घटना मोठ्या प्रमाणात झालेली आहे. तुम्ही आला तिथे जखमींना भेटलाय, नेमके किती जखमी आहेत, किती जणांचा मृत्यू झाला, काय असणार तुम्हाला?
आज जी लोकल ट्रेनची दुर्घटना घडली त्याच्यामध्ये अप लोकल आणि डाऊन लोकल या दोन्ही लोकल च्या मधून काही लोक ट्रेनच्या खाली पडले, काही लोक ट्रेनच्या आतमध्ये पडले. त्यापैकी 10 लोकांना छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल इकडे कळव्याला घेऊन येण्यात आलं. त्यातला एक जो आहे हा ब्रॉड डेड पेशंट होता आणि बाकी पेशंट्स जे आहेत याच्यातले 2 पेशंट्स ज्युपिटरमध्ये ज्यांना पॉलिट्रॉमा आहे त्यांना ज्युपिटरमध्ये शिफ्ट केलेलं आहे आणि बाकी पेशंट्स ज्यांना थाय इंजुरी आहे, हँड इंजुरी आहे, ते सगळ्या पेशंटची ट्रीटमेंट जी आहे या कळवा हॉस्पिटलमध्ये आता सुरू आहे. जे पेशंट्स आता इथे आहेत, मला वाटतं 7 पेशंट, हे 7 पेशंट्स आता आउट ऑफ डेंजर आहेत. काही लोकांना ऑपरेशनची गरज लागणार आहे, ते ऑपरेशन देखील या ठिकाणी होईल. आणि 4 पेशंट्स,
तर थोडं मोठं.
4 लोक जे आहेत ते सिव्हिल हॉस्पिटलला ब्रॉड डेड तिथे घेऊन नेण्यात आलं होतं. तर एकूण 5 लोकांचा मृत्यू याच्यामध्ये झालेला आहे. 2 लोक ज्युपिटरमध्ये शिफ्ट केलेले आहेत पॉलिट्रॉमाचे आणि बाकी पेशंट 7 पेशंट्स हे कळवा हॉस्पिटलमध्ये इथे त्यांचा उपचार जो आहे हा सुरू आहे.
एकूण गंभीर जखमी किती आहे?
जे गंभीर जखमी होते त्या लोकांना ज्युपिटरमध्ये शिफ्ट करण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावरती उपचार सुरू आहे.
सर, यापूर्वी सुद्धा अशा दुर्घटना घडल्या होत्या. या संदर्भात रेल्वे प्रशासनाकडे स्थानिक रेल्वे प्रवासी संघटना असतील त्यांनी सुद्धा मागणी केलेली होती, परंतु त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आज मोठी दुर्घटना झाली म्हणून याकडे लक्ष वेधले जात आहे. रोज या ठिकाणी अशा प्रकारच्या दुर्घटना घडतात.
असं म्हटलं जातं की इथे एक वळण आहे, मुंब्रा स्टेशनला एक वळण आहे आणि त्या
असा
तिथे मुंब्रा स्टेशनच्या इथे एक कर्वेचर आहे, वळण आहे आपण जे म्हणताय, आणि तिथे 2 ट्रेन अप लोकल आणि डाऊन लोकल हे पास होत होते आणि जे पेशंट प्रवासी दरवाजावरती उभे होते ते एकमेकांच्या क्लिअरिटी माहिती नाही अजूनपर्यंत कशा प्रकारे घडलंय ते, पण त्याच्यामध्ये दोन्हीही ट्रेन्समधले लोक जी आहेत ती खाली पडली आणि त्याच्यामुळे हा अपघात झाला.
वळणामुळे.
म्हणजे दोन लोकल ट्रेन मधले पडलेले की एकाच लोकल ट्रेन?
नाही, दोन्ही लोकल ट्रेनमधले काही लोकल जे डेथ झालेली आहेत ते ठाण्यावरून कर्जतच्या दिशेने जात होते आणि एक ट्रेन कर्जतच्या दिशेवरून ठाण्याला येत होती. तर काही जे लोक आहेत ते दोन्ही ट्रेनमधले या ठिकाणी जखमी देखील झालेले आहेत.
सगळे मध्यमवर्गीय कामावर जाणारी माणसं आहेत. कामावर जाण्याचं त्यांचं साधन काय आहे? तर बहुतांशी लोक ही रेल्वेने प्रवास करतात. आता रेल्वे सुरू येतात कुठनं? तर सगळ्या रेल्वे हे डोंबिवली कल्याण हे स्टेशन पार करत दिवा, मुंब्रा, कळवा आणि नंतर ठाण्याला येतात. मग ह्या लोकसंख्येची काही सोय रेल्वेने कधी बघितली आहे का? तर त्याचं स्पष्ट उत्तर नाही आहे. आम्ही हजार वेळा मागणी केली आहे की तुम्ही काही करा आणि दिवा टर्मिनेटिंग लोकल सुरू करा. एवढी लोकसंख्या वाढल्यानंतर काही रेल्वेच्या फेऱ्या वाढल्या का? तर त्याचंही उत्तर नाही आहे. उलट एसी लोक
मृतांच्या नातेवाईकांना किंवा जखमींना मदत जाहीर झालेली नाही. कोणी रेल्वे प्रशासन किंवा कुठले प्रशासकीय जे आहे ते रेल्वे प्रशासन समोर आलेलं नाही.
एकंदरीत आता त्यांचं जे काय ठरलेलं असतं 10 लाख, 15 लाख, 20 लाख ते देतील. अहो, मृत्यूची काय किंमत आहे का? मृत्यूची काय किंमत आहे का?
रेल्वेचे अनेक अपघात या देशात घडत आहेत. गेल्या 2 वर्षांमध्ये, 3 वर्षांमध्ये जेवढे अपघात झालेले आहेत, मला वाटत नाही तेवढे त्याच्या आधी एवढ्या पाठोपाठ झाले असतील. आत्ता जे झाले, सकाळी लोक त्या ट्रेनमधून बाहेर पडून मृत्युमुखी पडलेले आहेत. मला वाटतं मागच्या वर्षी देखील 1000पेक्षा जास्ती लोकांचा असाच मृत्यू झालेला आहे. रेल मंत्री वेगळ्या वेगळ्या कॉमिक आवाजमध्ये हल्ली भाषण द्यायला सुरू झालेले आहेत. कधी असं वाटतं ते सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर झालेत का, रेल मंत्री झालेत का? पण खऱ्या अर्थाने रेल्वेवर काम कोणी करत आहे का? रेल मंत्री आहेत की रील मंत्री आहेत?